Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा, एक दमदार अशा पद्धतीच्या युवा रत्न माननीय सौ अंकिताताई पाटील ठाकरे आपणास नम्रपूर्वक विनंती, मार्गदर्शन करावं.
इंदापूर तालुका भारतीय जनता पार्टी आयोजित आज संकल्प महाविजय 2024 च्या आपल्या या मेळाव्यासाठी उपस्थित माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, उपस्थित राहुल दादा कुल, उपस्थित जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे, व्यासपीठावरतील उपस्थित सर्वच सन्मान्य सदस्य, आज आपल्या या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने आज उपस्थित असलेले इंदापूर तालुक्यामधले सर्व भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते, उपस्थित सर्व महिला, उपस्थित सर्व युवक वर्ग, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मी आज आपल्या सर्वांचं आज या मेळाव्यासाठी इथे स्वागत करते. आज इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्याही वतीने मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून स्वागत करते आणि त्यांचं खरंच मनापासून आभारही मानते, कारण इंदापूर तालुक्याचा जो एक ज्वलंत प्रश्न मागच्या 3 महिन्यांपासून आपण जो संघर्ष करत आहोत, ज्या संघर्षाबाबतीतली चर्चा सुरू होती, जे मागच्या 20-25 वर्षाचा जो आपला संघर्ष होता, याच्यासाठी माननीय फडणवीस साहेबांनी आम्हाला सर्वांना बहुमूल वेळ दिला त्यांचा. आमची 3 वेळा बैठक झाली, त्या फडणवीस साहेबांनी आपल्या 200 प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्या सागर बंगल्यावरती निमंत्रित करून त्यांच्याशीही संवाद साधला. त्याच्यासाठी साहेब मी आपलं मनापासून आभार मानते.
आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची जिल्हाध्यक्ष म्हणून मी मागच्या 6 महिन्यापासून साहेब कार्यरत आहे. आज 50,000पेक्षाही जास्त आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामधल्या युवकांशी आम्ही आपल्या पक्षामध्ये आम्ही त्यांना जोडण्याचं काम केलेलं आहे. आम्ही मागच्या 6 महिन्यामध्ये मेरी माटी मेरा देशच्या माध्यमातून 1000 युवक साहेब आम्ही दिल्लीला आपल्या बारामती लोकसभेमधून आम्ही त्यांना घेऊन गेलो. आम्ही आपल्या बारामती लोकसभेमधल्या 6 विधानसभेची आणि प्रत्येक गावामधली आम्ही माटी घेऊन आम्ही मोदी साहेबांच्या कार्यक्रमासाठी आपले सर्व युवकांना घेऊन गेलो. त्याचबरोबर आम्ही नवमतदाता संमेलन जे झालं आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही 10,000 नवीन युवक हे 18 ते 22 वयोगटामध्ये हे आपल्या पूर्ण पक्षाबरोबर आम्ही जोडलेले आहेत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनीही आपल्या ह्या सर्व बारामती लोकसभा मतदारसंघातले 10,000 नवीन मतदानाशीही त्यांनी संपर्क साधला. त्याचप्रमाणे नमो चषक बाबतीत सुद्धा आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 60,000 पेक्षाही जास्त खेळाडू आज इथे आपण नमो चषकच्या माध्यमातून ते आपल्या पूर्ण पक्षाबरोबर जोडले गेलेले आहेत. विविध कार्यक्रम आपण मागच्या एक 5 ते 6 महिन्यांमध्ये आपण घेतले. त्या एका कार्यक्रमासाठी अमृता वहिनीही उपस्थित होत्या पुण्यामध्ये आमच्या एका कार्यक्रमासाठी. आणि अशा पद्धतीने युवा संघटन आम्ही मागच्या काही महिन्यांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने राबवत आलेलो आहोत. त्याचबरोबर साहेब आता इंदापूर तालुक्यामध्ये आता ही साहेब आपली तिसरी पिढी आहे. उपस्थित आपले सर्व जे कार्यकर्ते आहेत हे 3 पिढ्यांपासून हे 50-60 वर्षापासून हे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आणि ह्या पूर्ण आपले सर्व जे कार्यकर्ते आहेत हे मागच्या 6 वर्षापासून हे भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्णपणे समर्पित होऊन ग्रासरूट लेवलला हे काम करणारे पूर्ण आपले कार्यकर्ते आहेत. आज इंदापूर तालुक्यामध्ये मागच्या 50 वर्षामध्ये म्हणजे आदरणीय भाऊ असतील, आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून आज 5 ते 8 हजार लोकांना आपण इथे आज आपल्या पूर्ण सगळ्या संस्थेमध्ये आज नोकरी करण्याची आपण संधी उपलब्ध दिली. आज 40,000 कुटुंबियांचं कुटुंबीय हे आपल्या संस्थेच्या माध्यमातून हे आपण चालवत आहोत. आज साहेब आपल्या सर्व शिक्षण संस्था ज्या आहेत याच्यामध्ये 30,000 पेक्षा जास्त विद्यार्थी आज इंदापूर तालुक्यामधले आज शिक्षण घेत आहेत. आणि मला आपल्याला एक विशेष गोष्ट सांगायची आहे साहेब की आज आपल्या 5 ते 8 हजार जे कर्मचारी आपल्याकडे काम करतात हे सर्व धर्मांमध्ये, दलित असतील, मुस्लिम असतील, धनगर समाजामधले असतील, मराठा समाजामधले असतील, वंजारी समाजा, माळी समाजामध्ये, सर्व समाजामधले सर्व आज लोक आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आपण सगळ्यांना एकत्रित घेऊन आपण काम करत आहोत. आज साहेब आपण मागच्या 5 वर्षापूर्वी आम्हाला इंदापूरमधले आपली दूध संघ आहे याच्याबरोबर आपल्याला आपण स्वतः बोलून गुजरातच्या मुख्यमंत्री साहेबांशी बोलून आम्हाला अमूल बरोबर आपण करार करण्यासाठी मदत केली. आज साहेब 1.5 लाख लिटर आज अमूलच्या माध्यमातून आपण आज मिल्क कलेक्शन आपलं सुरू आहे. दर महिन्याला साहेब 25 कोटी रुपयाचा पेमेंट आज आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला साहेब जमा होत आहे. त्यामुळे विकासाबाबतीत झालं, सगळ्या बाबतीत झालं, आज पूर्णपणे इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धनजी पाटील साहेब हे खूप चांगल्या पद्धतीने अग्रेसर आहेत. एक चांगल्या पद्धतीची संस्थांचं जाळं आहे, ते साखर कारखान्यांच्या माध्यमातून असू, ते आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असून हे एक चांगल्या पद्धतीने जोडलं गेलेलं आहे. आज युवकांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही साहेब खूप चांगल्या पद्धतीने इकडे युवकांनाही एकत्रित आम्ही जोडले गेलेलो आहोत. आम्ही सर्व साहेब इथे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहोत. आज इंदापूर तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर मी आता 6 वर्षापूर्वी जिल्हा परिषद सदस्यपासून कार्यरत होते. त्यानंतर मला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचं पद आपण साहेब बावनकुळे साहेबांनी चंद्रकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली मला दिलं. आज आम्ही ग्राउंड लेवलला साहेब काम करत आहोत. आज आम्ही तळागाळामध्ये लग्न असेल, मयत असेल, प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये आज आम्ही आठवड्यातले 6 दिवस इथे असतो. प्रत्येकाच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित असतो, सुखदुःखामध्ये उपस्थित असतो आणि एक वेगळ्या प्रकारची नाळ आमच्या इंदापूर तालुक्यामधल्या 3 पिढ्यांपासून साहेब जोडली गेलेली आहे आणि त्याचेच सगळे हे आजचे आपले हे कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपला पक्ष साहेब ग्राउंड लेवलला खूप चांगल्या पद्धतीने बूथ लेवलला आज मजबूत झालेला आपल्याला दिसतोय. आणि जशी आपल्याला आम्ही मुंबईमध्ये भेटलो आणि आपल्याला सर्व आमच्या व्यथा सांगितल्या, आमच्या मनामधली खतखत सांगितली, आमच्या कार्यकर्त्यांचंही आपण खूप पेशंटली सगळ्या गोष्टी ऐकून घेतलं. साहेब आम्हाला इथे खरंच खूप त्रास होतोय. आज आमच्या इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती कुठल्या ना कुठल्या प्रकारचे खोटे नाटे केसेस झालेले आहेत. आज ग्रामपंचायती बरखास्त झालेल्या आहेत, आज सरपंचाला त्रास देण्यात येत आहे. त्यामुळे इतका त्रास साहेब कधीच इंदापूर तालुक्याला झालेला नाही जेवढ्या ह्या मागच्या 5 ते 8 वर्षामध्ये झालेला आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर आज म्हणजे इंदापूर तालुका हा सुसंस्कृत असा तालुका याची ओळख होती, इंदापूर तालुका हा प्रोग्रेसिव्ह असा तालुका याची ओळख होती. पण आज जर पाहिलं तर इंदापूर तालुक्याचं जर नाव घेतलं तर एक भ्रष्टाचाराच्या अवतीभोवती आणि हा ठेकेदारांचा तालुका अशी आता ही एक खूप वाईट आज तालुक्याची ओळख झालेली आज बघायला मिळते आणि हे खरंच तालुक्याचं खूप दुर्दैव आहे. आज आपला खरं साहेब हा विषय नाहीये, पण आम्ही एक महिन्यापूर्वी एक स्टेटमेंट दिलं होतं साहेब, ते खरं तर बोल शब्द ह्या सर्व लोकांचे होते, बोल आमचे जरी असले तरी शब्द ह्या पुढे उपस्थित सगळ्या लोकांचे होते. आणि ती साहेब एक 20 वर्षापासूनची मनातली खतखत होती. आम्ही ती पूर्ण व्यथा आपल्यासमोर मांडलेली आहे. आपण आम्हाला सर्वांना आश्वासित पण केलेलं आहे. आज आपण जे बोलणार आहात ते ऐकण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते आज आतुरतेने इथे उपस्थित आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते साहेब हे खूप स्वाभिमानी आहेत, हे हाडाचे कार्यकर्ते आहेत. आपण जो निर्णय द्याल ते मान्य करतील निश्चित. फक्त साहेब एकच आहे की परत जे मागच्या 4 वेळेस अन्याय आमच्या तालुक्यावरती झालेला आहे तो अन्याय येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये साहेब होऊ नये याची आपण जबाबदारी घेतलेलीच आहे आणि त्या बाबतीत आपण निश्चित पद्धतीने संबोधित करालच अशी मला आशा आहे. आज साहेब महायुतीच्या उमेदवारासाठी आपण सांगितल्या पद्धतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ग्राउंड लेवलला आम्ही बोलणं करणं सुरू केलेलं आहे. पण आज आपल्या या सभेनंतर निश्चित पद्धतीने मला असं वाटतंय आपण करूच. मागच्या 4 निवडणुकीचा इतिहास जर बघितला तर जास्तीत जास्त लीड हे इंदापूर तालुक्याने मिळवून दिला आहे. कारण इंदापूर तालुका हा जर कुठलं धोरण हातात घेतलं तर एकनिष्ठ पद्धतीने काम करणारा हा तालुका आहे, हा शब्दाला पक्का असणारा तालुका आहे, म्हणजे ॲटलिस्ट आपले समोर उपस्थित कार्यकर्ते तरी. त्यामुळे साहेब आपण आमच्या इंदापूर तालुक्याचं पालकत्व आपण स्वीकारलं आहे. इंदापूर तालुक्यावरती इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याच पद्धतीचा अन्याय होणार नाही अशी आम्हाला सगळ्यांना आशा आहे. आज परत एकदा आपण आपल्या एवढ्या बिझी स्केड्यूलमधून वेळात वेळ काढून आमच्या पूर्ण इंदापूर तालुक्याच्या आपल्या सामान्य भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याबरोबर आपण आज संवाद साधण्यासाठी इथे आलात. त्यामुळे परत एकदा मी मनापासून आपलं इथे स्वागत करते आणि माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, मनपूर्वक.